खर्डी येथे भीमजयंती मोठ्या जल्लोषात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खर्डीतील ग्रामपंचायत सभागृह, पंचशील नगर, महात्मा फुले कॉलनी, आनंदनगर व खर्डी बाजारपेठेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची मिरवणूक पंचशील नगर येथून खर्डी स्टेशन, बाजारपेठ, महात्मा फुले कॉलनी, खर्डी नाका, बाजारपेठेतून आनंदनगर इथपर्यंत ढोलताशांच्या गजरात व घोषणाबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. जयंती उत्सव कमिटीतर्फे ग्रामपंचायत सभागृहात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचे सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. शांताराम जाधव यांच्या परिवाराच्या वतीने खर्डी ग्रामपंचायतीला भारतीय संविधानाची प्रतिमा भेट दिली. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश जाधव व सरपंच मंगला गावित यांनी मार्गदर्शन केले. मिरवणुकीदरम्यान विजय फाउंडेशन, एकता ग्रुप, शिवसेना खर्डी शहर, महिला आघाडी, युवासेना व मुस्लिम ट्रस्टतर्फे सरबत वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच मंगला गावित, उपसरपंच मोसीम शेख, माजी सरपंच दिलीप अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य प्रांजली केदारे, पूजा परदेशी, दिनेश सदगीर, नरेश जाधव, फारुख मेमन, अनिल मडके, अतुल चन्ने, कमलेश बेनकुळे, अशफाक अतार, योगेश शेने, श्रमजीवी संघटना शहापूर तालुका सहसचिव, उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपेश वाकचौडे, नितीन जाधव, यतीन दांडगे, दिलीप वाकचौडे आदींसह उपस्थित होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.